हर्षवर्धन पाटील यांना कुणी शिव्या घातल्या तर मी ढाल बनून उभी राहीन, जर पुन्हा असं केलं तर गाठ माझ्याशी आहे, अशा शब्दात खासदार supriya sule यांनी ajit pawar गटाला थेट इशारा दिला आहे. baramati Lok Sabha मतदारसंघातील इंदापूर इथं supriya सुळेंनी सभा घेतली. त्या सभेतून त्यांनी ajit pawar गटावर जोरदार घणाघात केला. supriya sule म्हणाल्या की कुणीही शिवीगाळ करायची नाही, सत्तेची आणि पैशाची मस्ती आहे, जसा चढ असतो तसा उतारही असतो. माझ्यासमोर बसलेली जनता मस्ती उतरवेल, मला काही करायची गरज नाही, दमदाटी बंद करायची आहे. कुणीही आज नंतर baramati Lok Sabha मतदारसंघ किंवा महाराष्ट्रात कुणीही आमच्या कार्यकर्त्यांना धमकी दिली तर त्यांना सांगायचं, आधी supriya सुळेंना धमकी दे, मग माझ्याशी बोल, असंही त्यांनी बजावलं. तसेच भाजपा आणि त्यांचे मित्रपक्ष एकमेकांवर असे हल्ले करतात. हर्षवर्धन पाटलांना शिव्या घातल्यात ही इंदापूर आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे. हा एका पक्षाचा नेता दुसऱ्या मित्रपक्षाच्या नेत्याला शिवीगाळ करतो. हर्षवर्धन पाटील यांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून सांगावे लागले, असा टोलाही supriya sule यांनी महायुतीला लगावला.